महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आज पुरंदर हवेलीच्या भारतीय जनता पक्ष परिवाराच्या वतीने खूप मनापासून शुभेच्छा आहेत. प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या संकल्पातून जवळपास दीड लाख रक्तदात्यांनी आज रक्तदान करण्याचा निर्णय त्या ठिकाणी एक आगळी वेगळी भेट आदरणीय मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी देणार होता आणि त्याच्यामध्ये सहभागी होण्याचा आनंद आम्हाला सगळ्यांनाच पुरंदर हवेलीवासियांना आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मनापासून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे आज महाराष्ट्र केवळ देशाच्याच देशातील सगळ्यात प्रगतिशील राज्य नव्हे तर जगभर महाराष्ट्राचं नाव त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम विकासाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री करतायत आणि करत राहतील, ह्याच मानसिक शुभेच्छा.